Solapur smart city नव्हे तर चक्क खेडेगावच, काय आहे प्रकरण पहा. सोलापूर स्मार्ट सिटीची परिस्थिती खेडेगावप्रमाणे. भवानीपेठ परिसरामध्ये अनेक वर्षापासून असलेली समस्येचे उत्तर महानगरपालिकेला देता आले नाही. विश्वभूषण कांबळे यांनी असा प्रश्न उपस्थित केला आहे. भवानीपेठ परिसरमधल्या नागरिकांच्या घरात शिरले सार्वजनिक शौचालय व पावसाचे घाण पाणी. परिस्थिती पाहून रात्री पावणे बारा वाजता आरबीआय दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने कामगार वर्ग लावून तात्पुरते ड्रेनेजचे काम करून दिले आहे. ही चालत असलेली समस्या अनेक वर्षापासून आहे. सार्वजनिक शौचालयकरिता निधी मंजूर होऊन यामध्ये काम न केल्यामुळे सार्वजनिक शौचालयाचे घाण पाणी नागरिकांच्या स्वयंपाकघरामध्ये शिरले आहे. जेवण करण्यासाठी व झोपण्यासाठी जागा नसल्यामुळे सर्व घरांमध्ये पाणीच पाणी अशी परिस्थिती अनेक वर्षापासून आहे. महानगरपालिकेच्या विरोधात आरबीआय दयावान संस्थेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. याकडे महानगरपालिकेने कोणत्या पद्धतीचे गांभीर्य घेतले नाही व भवानीपेठ परिसरमधल्या नागरिकांचे जीव गेल्यास याला संबंधित ठेकेदार, अधिका अधिकारी समस्त महानगरपालिका जबाबदार राहील, असा आरोप संस्थेच्या अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी केले आहे.
पूर्ण भवानीपेठ परिसरामधील गेल्या तीन वर्षापासून पाठपुरावा करत आहे. या ठिकाणी ड्रेनेजची समस्या नाही, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची समस्या अनेक वर्षापासून आहे. तसंच भवानीपेठमधील सर्व लोक हे मोलमजुरी करून खाणारे आहेत. त्याच पद्धतीने सार्वजनिक शौचालयाकरिता जे निधी मंजूर झाला ते पूर्ण काम झालं नसल्यामुळे ते पूर्ण ड्रेनेज लाईन फुटून त्याचा एकदम घाण वास येत आहे आणि ते पूर्ण घाण पाणी लोकांच्या घराघरामध्ये शिरत आहे. आम्ही आज रोजी आमच्या खिशातील पैसे घालून अ, कामगार वर्ग या ठिकाणी लावून तात्पुरते काम करण्यात आलेलं आहे. पण अ, जेवण करण्यासाठी पूर्ण घरामध्ये जागा नसल्यामुळे स्वयंपाकघरामध्ये त्यांचं घाण पाणी शिरलेलं आहे. याकडे महापालिकेकडे प्रशासनाचं लक्ष नाही. वेळोवेळी प्रशासनाकडे आम्ही प्रश्न उपस्थित करूनही का काम होत नाही, का आम्ही या ठिकाणी नागरिक नाहीत का, का आमचा विचार केला जात नाही, असा प्रश्न महापालिकेकडे आम्ही सातत्याने उचलूनही आम्हाला न्याय मिळत नाही. तर आज रोजी आमची बिकट अवस्था झालेली आहे. जरी ह्या दहा बारा दिवसात जरी काम हे पूर्ण नाही झालं तर ह्याच्या तीव्र आंदोलन सर्व लोकांना घेऊन महापालिकेमध्ये येऊन आमरण उपोषण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी महापालिकेच्या आयुक्तांना देतो.
कामगार कामगार.